आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर शहर उपाध्यक्ष श्री रोहित शामराव लालसरे यांनी बांधकाम कामगार योजनेत सुरू असलेल्या आर्थिक लुबाडणुकीबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. महाराष्ट्र शासन व कामगार कल्याण मंडळाच्या संयुक्त प्रयत्नाने सुरू असलेल्या या योजनेत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी भांडी संच मोफत देण्यात यावा असा स्पष्ट आदेश असताना काही अधिकारी व पुरवठादारांमुळे कामगारांकडून बेकायदेशीररित्या पैसे घेतले जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार भांडी संच पुरविण्याच्या प्रक्रियेत एक सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड, दोन मे मफतलाल इंडस्ट्रीज मुंबई, तीन जिल्हा प्रतिनिधी वैभव रंगभले आणि चार सूरज बोरामणीकर यांनी नियमांचे उल्लंघन करून गरीब बांधकाम कामगारांकडून प्रति संच रुपये एक हजार ते एक हजार पाचशे इतके पैसे घेतले जात आहेत. हे पैसे घेऊनच टोकन प्रणालीच्या माध्यमातून भांडी वाटप होत असल्याचे दिसून येत आहे. दोन हजार वीस मध्ये सुरू झालेल्या गृह उपयोगी भांडी किट योजनेची संपूर्ण जबाबदारी सोलापूर जिल्ह्यातील सहाय्यक कामगार आयुक्तांवर असून या योजनेत असा गैरव्यवहार होत असल्यामुळे श्री रोहित लालसरे यांनी चौकशीची मागणी केली आहे. त्यांच्या मते या संपूर्ण गैरव्यवहारात सहाय्यक कामगार आयुक्तांची प्रमुख भूमिका संशयास्पद असून वरील सर्व व्यक्तींची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. रोहित लालसरे यांची मागणी आहे की बांधकाम कामगारांच्या हक्कांवर होत असलेल्या या अन्यायाला आम्ही सहन करणार नाही. वंचित बहुजन आघाडी या लुबाडणुकीला वाचा फोडत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची व त्यांचे संपत्तीची चौकशी करण्याची मागणी आज जिल्हा अधिकारी यांना लिखित स्वरूपात तक्रार करण्यात आली आहे.
मी वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे. आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकारीकडे सु सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांच्या विरोधात तक्रारी अर्ज दाखल केला आहे. त्या लाभार्थ्याला लाभ भेटला जात नाही ह्याचा अर्थ असा आहे की हे सुधीर गायकवाड सहाय्यक आयुक्त आणि दलाल लोक हे ह्यांची मिलीभगत असल्यामुळे खरा जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळण्यापासून ते वंचित ठेवतात आणि शासन नियमांचा ते पायमल्ली करतात. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अशी मागणी करतो की सुधीर गायकवाड अशा एका भ्रष्ट सहाय्यक आयुक्तांना तात्काळ बडतर्फ करून त्यांच्यावर कडकातली कडक कारवाई करण्यात यावी. त्यांच्यावर चौकशी समिती नेऊन चौकशी अंती त्यांना शिक्षा शिक्षा प्राप्त व्हावी असे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती करतो. जय.